नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सकाळपासून सायलीला बघण्यासाठी चाळीमध्येच थांबलेला असतो. अर्जुनने शीतलकडून सायलीसाठी चिठ्ठी दिलेली असते. तेव्हा शीतल ती चिठ्ठी घेऊन आणि सायलीची वाळत घातलेली ओढणी घेऊन तिला द्यायला जाते. तेव्हा ती सायलीला म्हणते, सायली, तू आणि अर्जुन भाऊ अगदी मेड फॉर इच अदर आहात. तेव्हा सायली म्हणते, आता हे काय अचानक? मित्रांनो, मग शीतल हसून बाहेर निघून जाते. तेव्हा कुसुमताई म्हणते, बाहेरचा मुक्काम पाहिला असेल तिने, म्हणून म्हणाले असेल. हे घे तुझे कपडे. मित्रांनो, सायली कुसुमच्या हातातून कपडे घेत असते. तेव्हा त्यातून अर्जुनने दिलेली ती चिठ्ठी खाली पडते. तेव्हा ती चिठ्ठी कुसुम उचलते. तेव्हा सायली मग तिच्या हातातून खेचून घेऊन वाचत असते. तेव्हा कुसुम खूप हसते. मग सायली अर्जुनची ती चिठ्ठी वाचत असताना लाजतही खूप असते. त्यात असं लिहिलेलं असतं की, या ओढणीबरोबर तुमचा सुगंध माझ्यापर्यंत पोचला. तुमचा चेहरा अजून दिसला नाही, पण तुम्ही माझ्या आजूबाजूला आहात असंच वाटतंय. पण तुम्ही कुठे आहात मिसेस सायली? मला तर माझं जगच थांबलंय असं वाटतंय. किचनच्या खिडकीत तरी या ना, नाहीतर मी श्वास कसा घेऊ सायली? मित्रांनो, सायली हे वाचून खूपच लाजत असते. तेव्हा कुसुम तिला चिडवत असते आणि म्हणते, आता ना मला ही चिठ्ठी वाचायलाच हवी. तेव्हा कुसुम चिठ्ठी वाचत असते आणि सायलीची मस्करीही करत असते. तेव्हा सायली खूप लाजते. मग कुसुम म्हणते, सायली, तुझ्या प्रेमाने अगदी या वकिलाला कवी बनवून टाकले बघ. मित्रांनो, मग सायली लाजून आत किचनमध्ये जाते. मित्रांनो, आता इकडे अस्मिता प्रियाच्या बोलण्यात येऊन पूर्णाजी व कल्पनाशी बोलायला जाते. तेव्हा ती म्हणते, आज तन्वीच्या डोळ्यात पाणी बघून तुम्हाला छान आनंद झाला असेल ना? तेव्हा कल्पना म्हणते, अस्मिता, काहीही बोलू नकोस. तन्वीला दुःखात बघून आम्हाला आनंद का होईल? तेव्हा अस्मिता म्हणते, मग तुम्ही काही करत का नाहीत? ज्या मुलीने आपल्या पाठीत सुरा खुपसला तिला तर तुम्ही डोक्यावर घेऊन नाचलात आणि जी मुलगी अर्जुनवर जीव ओवाळून टाकते ती एकटीच बिचारी रडत बसले. मित्रांनो, मग पूर्णाजी म्हणतात, आम्हाला कळतंय गं, पण आमच्या हातात काय आहे? तेव्हा मग अस्मिता म्हणते, तन्वीचं भविष्य तुमच्याच हातात आहे. अर्जुन तिच्याशी कसाही वागत असला तरी तुम्हाला दिसत नाही का? तीच अर्जुनसाठी परफेक्ट जोडीदार आहे. तीच आपल्या घरात सुख आणू शकेल हे तुम्हालाही पटते. पण तुम्ही काही बोलणार नाही. पण मी कोणाला घाबरत नाही, मी बोलणारच. अर्जुनची बायको तन्वीच असायला हवी. पूर्णाजी, तीच तन्वी जिचं लग्न तू लहानपणी अर्जुनबरोबर ठरवलं होतंस ना? तूच प्रतिमा आत्याला वचन दिलं होतंस, अर्जुनचं लग्न तन्वीबरोबर होईल. आता प्रतिमा आत्याला आठवत नाही याचा गैरफायदा घेऊ नका तुम्ही. तेव्हा पूर्णाजी चिडतात आणि म्हणतात, नाही अस्मिता, आम्ही गप्प आहोत याचा गैरफायदा आता तू घेतेस. आवाज खाली करून बोलायचं. तेव्हा अस्मिता म्हणते, मला गप्प करा तुम्ही, पण थोडा विचारही करा. सायली खोटी काळजी दाखवत होती कारण तिचं कॉन्ट्रॅक्ट होतं. पण तन्वी हे सगळं निस्वार्थीपणे करते. खूप प्रेम आहे तिचं. अशी मुलगी मला भावजई म्हणून या घरात यायला हवी. इतकंच सांगायचं होतं. मित्रांनो, अस्मिता रागाने तिथून निघून जाते आणि मग पूर्णाजी आणि कल्पना मात्र विचारात पडतात. मित्रांनो, आता इकडे रात्र झालेली असतानाही अर्जुन तिथेच बसलेला असतो. सायलीला बघण्यासाठी चाळीतच असतो. तेव्हा त्याला बघून एक मुलगा म्हणतो, अर्जुन दादा, तू अजून इथेच आहेस? तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे तू जॉबवरून आलासुद्धा? जा आता घरी, जेवून घे जा. मित्रांनो, मग तो मुलगा घरी जातो. अर्जुन म्हणतो, कमाल आहे, दिवसभरात मिसेस सायली एकदाही बाहेर आल्या नाहीत. चिठ्ठीही वाचली की नाही काय माहीत. आता काहीतरी नवीन करायला हवं. मित्रांनो, तो विचार करतच असतो इतक्यात तिथे चैतन्य येतो. सायलीला बघण्यासाठी अर्जुन सकाळपासून तिथंच बसलेला असतो. हे समजल्यानंतर चैतन्याला अर्जुनचं आश्चर्य वाटतं आणि तो म्हणतो, अरे मजनूने लैलासाठी आणि रोमियोने ज्युलियटसाठी सुद्धा एवढं केलं नसेल अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो, नसेलच, कारण मी मिसेस सायलींवर करतोय ना तितकं प्रेम त्यांना करताच आलं नसेल. तेव्हा चैतन्य म्हणतो, बरोबर आहे, मी ना सकाळपासून 4 मीटिंग करून आलोय आणि तुला सायली वहिनीसोबत एक मीटिंग करता आली नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे आमच्या लव्ह स्टोरीमध्ये प्रत्येक वेळी मधुभाऊ असतात, त्यामुळे आता अजून काहीतरी प्रयत्न करून बघतो. मित्रांनो, चैतन्य डोक्याला हातच लावतो. तेव्हा अर्जुनला एक फुलवाला दिसतो. तेव्हा तो त्याला बोलावून घेतो आणि म्हणतो, दादा तुम्ही या पहिल्या खोलीत जाऊन फुलं देणार? मित्रांनो, मग अर्जुन त्याला पैसे देतो आणि सायलीसाठी पुन्हा एक चिठ्ठी लिहितो आणि त्या फुलवाल्याकडे देतो. मित्रांनो, मग तो फुलवाला ती चिठ्ठी फुलांमध्ये ठेवतो आणि देण्यासाठी जातो. तोपर्यंत तिकडे चैतन्याला मधुभाऊ येताना दिसतात. तो अर्जुनला सांगतच असतो, इतक्यात मधुभाऊ त्यांच्या जवळ येतात आणि अर्जुनला बघून रागाने ओरडतात आणि म्हणतात, कोडगेपणाची हद्द झाली आता. तेव्हा अर्जुन म्हणतो, thank you so much. Madhubhau मग निघून जातात. मग चैतन्य अर्जुनला म्हणतो की अरे ते कौतुक करत नव्हते तुझं. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे हेच त्यांचं प्रेम आहे. चैतन्य, अरे मधुभाऊ समोर हा फुलवाला चिठ्ठी कसं देणार, आता काय करायचं? तेव्हा चैतन्य म्हणतो, आता काय करायचं? मित्रांनो, इकडे मधुभाऊ फुलवाल्याला बघून म्हणतात, संतोष, अरे तू बाजारात बसून फुलं विकतोस ना, घरापर्यंत कसा आलास? मित्रांनो, इकडे कुसुमला अर्जुन लगेच खुणावून सांगतो की काहीतरी करा. तेव्हा कुसुम लगेच म्हणते की फुलं मी मागवली आहेत मधुभाऊ, उद्या हार करून ठेवायचा आहे ना, म्हणून संतोष फुलं द्यायला आलाय. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, बरं ठीक आहे. मित्रांनो, मग मधुभाऊ आतमध्ये निघून जातात. तेव्हा कुसुम फुलं घेऊन आत जाते. मग चैतन्य अर्जुनला म्हणतो, थोडक्यात वाचलास तू, आता मधुभाऊंनी पकडलं असतं ना तर मेलाच असतास.
तेव्हा अर्जुन म्हणतो, असं काही झालं नाही ना? मिसेस सायली अजून बाहेर कशा आल्या नाहीत? आता इकडे मित्रांनो, मधुभाऊ घरामध्ये आल्यानंतर कुसुमला विचारतात, तो निर्लज्ज माणूस सकाळपासून येथेच ठिय्या मांडून बसलाय का? आत आला होता का? तेव्हा कुसुमताई मान डोलावून नाही असं म्हणते. मग मधुभाऊ परत विचारतात की सायली बाहेर गेली होती का? तेव्हा कुसुम म्हणते, नाही मधुभाऊ. अहो, सायली आतल्या खोलीतून बाहेरसुद्धा आली नाही. तुम्ही आलात तर तुमची पिशवी घ्यायला तीच येते ना, पण तीही आली नाही बघा. तर मधुभाऊ, तुम्ही जास्त विचार करू नका. तो अर्जुन इथेच बसेल बसेल आणि नंतर निघून जाईल घरी त्याच्या. तुम्ही शांत बसा. मी थोड्या वेळानंतर तुम्हाला जेवायला वाढते. मित्रांनो, मग कुसुम मुद्दाम सायलीला मोठ्याने म्हणते, सायली अगं या फुलांचा हार करून घे. मित्रांनो, हे ऐकून अर्जुन खूप खुश होतो, कारण सायली आता चिठ्ठी वाचणार असते ना. मग सायली कुसुमला ती फुलं देते आणि म्हणते, या फुलांचा हार नाही, खरं तर गजरा करायला हवा आणि तेही तू. मित्रांनो, मग सायलीच्या लक्षात येतं की फुलं अर्जुनने दिलेली आहेत. मग ती फुलं घेते आणि त्यामध्ये असलेली चिठ्ठीही वाचते. त्यामध्ये लिहिलेलं असतं की ही फुलं आत्ता कोमेजली आहेत, पण माझं तुमच्यावर प्रेम कधीच कोमेजणार नाही. आता तरी तुमचा चेहरा मला दाखवा मिसेस सायली. 2 मिनिटांसाठी खिडकीत या ना, नाहीतर मी रात्रभर इथेच बसून राहील. इथून मला चंद्र दिसेल, पण तो तुमच्यापेक्षा कमी सुंदर असेल. मित्रांनो, ही चिठ्ठी वाचून सायली खूप खुश झालेली असते आणि लाजतही असते. इतक्यात अर्जुनही तिथे खिडकीमध्ये येतो आणि दोघेही एकमेकांना बघून खूप खुश होतात. अर्जुनला सायलीला बघून खूप आनंद होतो. सायलीही त्याच्याकडे लाजून बघत असते, हसते. तेव्हा तो खूपच खुश होतो. मग नंतर थोड्या वेळाने अर्जुन चैतन्यला म्हणतो, चल चैतन्य, झालं माझं काम. आता घरी जायला रिकामा आहे मी. मित्रांनो, मग सायलीची परवानगी घेऊन तिला बाय करून अर्जुन घरी जातो. आता इकडे घरी प्रिया कल्पनाशी बोलत असते. ती म्हणते, मामी मला तू थकलेली बघून अजिबात आवडत नाही. तू किती फ्रेश असतेस, किती छान दिसतेस त्यावेळी. कल्पना म्हणते, अगं पण आता तू आलीस ना, आता मी तुला थकलेली अजिबात दिसणार नाही. तू किती काळजी घेतेस, प्रेम करतेस. आम्ही ना उगाच नको त्या व्यक्तीवर विश्वास ठेवला. तेव्हा प्रिया म्हणते, मामी अगं सायली ना कायमची निघून गेली आहे आणि तिची ती निगेटिव्हिटीसुद्धा आता परत येणार नाही. त्यामुळे तू आता कायम हसतच राहायचंस, ओके? बरं मामी, तू आता आराम कर, मी खाली जाते. मित्रांनो, अर्जुन बाहेरच उभा असतो. तेव्हा प्रिया बाहेर जाताना तिला हे दिसतं.
अर्जुनला प्रियाला बघून खूपच राग येतो. ती मात्र निर्लज्जासारखी अर्जुनला म्हणते, तू कधी आलास? मी तुझ्यासाठी कॉफी करून देऊ का की जेवायला वाढू? तेव्हा अर्जुन रागाने म्हणतो, हे बघ, घर माझं आहे हे विसरलीस का तू? तू इथे पाहुणी आहेस. मला हवं तेव्हा मी हवं ते घेऊ शकतो. तुला किचनमध्ये जाण्याची काहीही गरज नाही, कळलं का? जा इथून. मला माझ्या मम्माला भेटायचंय. मित्रांनो, मग अर्जुन कल्पनाच्या रूममध्ये जातो. प्रियाला मात्र त्याचा खूप राग आलेला असतो. ती बाहेरच त्यांचं बोलणं चोरून ऐकत असते. अर्जुन आता कल्पनाशी बोलायला रूममध्ये तर गेलेला असतो, पण कल्पना त्याच्याशी काहीच बोलत नसते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मम्मा, मला वाटलं होतं तुझा राग हळूहळू कमी होईल, पण असं नाही झालं. पण हे आम्ही असं का केलं एकदा ऐकून तरी घे प्लीज. आज तुला हे ऐकावंच लागेल. मम्मा, तुझं आणि माझं असं आहे ना, आपण कुठल्याही टॉपिकवर बोलू शकतो. अगदी आई मुला इतकंच आपल्यामध्ये मैत्रीचंही नातं आहे, बरोबर आहे ना मम्मा? तुझ्या रागामुळे तुला लॉजिकली विचारच करता येत नाही. तुला फक्त एवढंच दिसतंय की मी आणि सायली तुझ्यापासून काहीतरी महत्त्वाचं लपवतोय. अगं, मिसेस सायलीने या घराला आपलं मानून घेतलं, किती प्रेम केलं सगळ्यांवर, हे सगळं विसरलीस का तू? आणि तसंही आगीत तेल ओतायला इथे माणसं बसलेलीच आहेत. मित्रांनो, आता प्रियाला हे ऐकून खूप राग येतो. तेव्हा कल्पना म्हणते, अच्छा, तन्वी कशी चुकीची आहे हे सांगायला आलास का तू इथे? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही, आम्ही हे का केलं हे सांगायला आलोय. मित्रांनो, प्रिया बाहेरून ऐकत असते. तिला आता अर्जुनचा राग आलेला असतो. आता आजचा भाग तर इथंच संपलेला असतो. उद्याच्या भागामध्ये अर्जुन पुन्हा दुसऱ्या दिवशी चाळीमध्ये जातो. तेव्हा तिथे त्याचं गुंडांशी भांडण होतं आणि त्यावेळी गुंड त्याला खूप मारतात. अर्जुन मधुभाऊंना बघून शांतच बसलेला असतो, पण गुंडांच्या मारामुळे तो बेशुद्ध खाली पडतो. तेव्हा सायली मधुभाऊंचा हात सोडून अर्जुनकडे जाते. तेव्हा ती तिचं प्रेम अर्जुनजवळ व्यक्त करते. आता मित्रांनो, हे समजल्यावर मधुभाऊ काय निर्णय घेत आहेत ते उद्याच्या भागामध्ये बघूयात. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.